हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, शुभप्रभात सर्वांना. आज आहे सॅटर्डे म्हणजे शनिवार आणि आपण सुरुवात करत आहोत आपल्या सॅटर्डेच्या व्हिडिओची. तर सुरुवात मी केली देवापासून मुद्दामच की देवपूजा झालेली आहे आमची. हे अशा प्रकारे अण्णांनी आता देवपूजा केलेली आहे. आणि जसं की तुम्हाला म्हणले, याचा अंगारा खूप जास्त पडत आहे. जी नवीन उदबत्ती आहे ना, त्याचा असं सुंदर अशी देवपूजा झालेली आहे. आणि आता सॅटर्डे आहे म्हटल्यावर ब्रेकफास्ट थोडा विशेषच असतो. आपले दोन दूध येणार आहेत, अजून आलेले नाहीत, म्हणून हे पातेले मी वरती काढून ठेवले आहेत, प्रिपरेशन म्हणून करून ठेवत असते. तेल मी फोडलेलं आहे. आणि तुम्ही म्हणत असाल की म्हणजे हे तेल नेहमी दाखवतात आपण ते दुसरे तेल, पण असं काही नाही आहे. आपण यांना सफोला गोल्ड ऑइल पण यूज करतो जर काही तळायचं वगैरे असेल तर. आणि तळायचं वगैरे नसेल तर मग आपले हे तेल असतातच, जे आपले हे तेल असतात ना, ते तेल आहेतच. तर मग आज सॅटर्डे आहे आणि अशा प्रकारे मी केलेली आहे गरमागरम इडली. आता आमच्या मिस्टर दिघेंना जायचं आहे, सोसायटी फॉर्मेशनची मीटिंग आहे, त्यासाठी लवकरात लवकर. मग मी फटाफट उठून डायरेक्ट कुकरला सांबर लावलेला आहे. चटणी तर जसं की अन्वीला टिफिनला दिलेली, त्यातली शिल्लक राहिली होती काल. काल रात्री पण आम्ही चिकन वगैरे होतं, नॉनव्हेज थोडंसं, म्हणून मग काही केलेलं नाही. तर मग चटणी पण शिल्लक आहे. पोळ्या अजून मावशी काही आलेल्या नाही आहे, डबा धुतलेला आहे पोळ्यांचा, म्हणून तो तसंच आहे. त्याच्यावर मी मध्ये आता कापड टाकायचं आहे. आणि तर मी सांबरला लावलं होतं गाजर, वांग, काहीच नव्हतं आज सांबर करण्यासाठी. आणि विशेष म्हणजे ना, याच्यामध्ये आहे इडलीचं बॅटर. पोळ्या करण्यासाठी मावशी येणार आहेत, त्यांची तयारी सुरू आहे. सांबरमध्ये गाजर, वांग, टोमॅटो, कांदा टाकलेला आहे. का तर टाकायला काहीच नव्हतं सांबरमध्ये. लाल भोपळा नव्हता ना पांढरा भोपळा नव्हता ना कुठलाच भोपळा नव्हता. इडली झालेली आहे. आणि विशेष म्हणजे ना, काल माझ्या फ्रेंड्स ना इथे सोसायटीमध्ये ब्रेकफास्ट बनवते, तर तिला मी ऑर्डर दिली होती की म्हणजे सांगितलं होतं तिला मी की पोहा पाहिजे म्हणून, आणि माझ्या गेलं तर लक्षातून. तर मी इडली बनवली, सांबर बनवलं फटाफट. आता सांबर मसाला संपलाय, तर अण्णा गेलेत आणायला सांबर मसाला. आणि आता हे जे आहे ना, हे तिने पोहे दिलेले आहेत, तर आपण टेस्ट करून बघूया तिचे पोहे कसे आहेत. गरमागरम तिने पोहे दिलेत. म्हणजे अन्वीच्या पप्पांना पोहे फार आवडतात, म्हणून मग तिने असे पोहे बनवून दिलेले आहेत. तर ती मला म्हणली टेस्ट करून नक्की सांग की कसे झालेले आहेत पोहे. मी टेस्ट करून सांगते. यमी. आमच्या मिस्टरांचा फेवरेट नाश्ता आहे हा पोहा. सुंदर झालेत, खूप सुंदर आहे पा, खूप छान झालेत. तर हा जो व्लॉग आहे ना, तो आपला डेली रुटीनचा व्लॉग आहे. माझे खूप छान छान शॉर्ट्स तुम्हाला पाहायला मिळतील आपल्या यूट्यूब शॉर्ट्सवरती जाऊन. पण हा मी असंच आपला डेली व्लॉग एक शूट केलेला आहे की कसं असतं आपलं दिवसभराचं रुटीन वगैरे, तर तेच मी तुमच्यासोबत शेअर करते. काही नाही, इडली झालेली आहे, सांबर होत आहे, सांबर मसाला याच्यामध्ये टाकलेला नाही आहे. अण्णा गेलेले आहेत खाली आणायला. आणि हे पोहे ॲक्च्युली आणायला माझी फ्रेंड स्वतः आलती, पण मी अन्वीला खाली पाठवलं होतं. आता ती आली दुसऱ्या लिफ्टनी, अन्वी गेली एका लिफ्टनी. त्या दोघांचं झालं आहे आता चुकामचूक, काय म्हणतात त्याला, जे काय झाले ते झाले आता आणि मी येईल वरती. तर अशा प्रकारे आता आपण करूयात ब्रेकफास्ट. स्टेडियन. आणि हे पहा फ्रेंड्स, आता अन्वी गेलेली आहे खाली, ती काही अजून वरती आलेली नाही आहे. आणि मी चेक करते की अन्वी अजून वरती का नाही आलेली आहे, त्यासाठी आता मी जिन्याने जात आहे खाली. हे पहा, हा फ्लोअर किती सुंदर असा सजवलेला आहे, किती छान वाटत आहे पाहून, प्रेझेंटिव्ह. तर फ्रेंड्स, अन्वी का नाही आली अजून वरती ते पाहण्यासाठी मी खाली गेलेली आहे. आणि इथं पहा किती अंधार आहे फ्लोअरला. आता मला चेक करावं लागेल की अन्वी का नाही. जरी अंधार असला तरी प्रत्येकाने आपापल्या घरांच्या समोर लाईटी बसवलेल्या आहेत. आणि आता मी खाली जात आहे की अन्वी का नाही आली आहे ती पाहण्यासाठी चेक करते. आता आमची अन्वी नेमकी कुठे गेलेली आहे काय माहिती, अजून घरीच नाही आली. तिला खाली पोहे आणायला पाठवलं होतं. फ्रेंड्स, तर अशा प्रकारे आमची अन्वी सापडलेली आहे फायनली. मी गेलते तिला खाली शोधायला, पण ती लिफ्टनी वरती आलेली तोपर्यंत. आणि ती करते आहे एन्जॉय पोहा, इडली, चटणी आणि तिचा ब्रेकफास्ट आता सुरू आहे. आणि से हाय. आणि अशा प्रकारे टीव्हीला चालू आहे पेपा पिग. तर कोण कोण पेपा पिग पाहतं, कोणाकोणाच्या घरचे मुलं पेपा पिग पाहतात, नक्की मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आणि आपलं सांबर is ready. त्याला थोडंसं ढवळायला लागेल, त्याला हलवायला लागेल, त्याला जे काही करायचं ते करायला लागेल. आणि अशा प्रकारे तयार आहे पहा आपलं यम्मी असं सांबर. आणि सांबर मसाला ना नाही आहे, तर मी आहे ना कोथिंबीर पण नव्हती, मग मी सांबर मसाला, कोथिंबीर, झेप्टो केलेला आहे. आता आमच्या सोसायटीमध्ये ना काहीच अवेलेबल नसतं, म्हणजे काहीच मिळत नाही. ते खाली डायरेक्ट रोडच आहे, त्याच्यामुळे मग काहीच गोष्टी मिळत नाहीत. मग ते झेप्टो किंवा ब्लिंकिटशिवाय आम्हाला काही पर्याय नसतो. मग आम्हाला एक तर झेप्टो करावं लागतं किंवा ब्लिंकिट करावं लागतं, दोन्हीपैकी एक काहीतरी करावं लागतं. अशा प्रकारे आता फ्लिपकार्टवरती पण मिळत आहे बरंच काही काही, तर असतं अवेलेबल. मग जायचं यायचं ते कष्ट वाचतात, जाण्याचं येण्याचं पेट्रोल डिझेल, त्याच्यामध्ये मग ते ऑनलाईन आपली घरपोच ते देतात. काही फ्री आणि थोडंसं 100 रुपयाच्या वरती गेलं की फ्री डिलिव्हरी असते, त्याच्यामुळे काही चार्ज वगैरे एक्स्ट्रा घेत नाहीत. आणि कधी कधी आपण विकत घ्यायला जातो ना, त्याच्यापेक्षा ऑनलाईन कांदे वगैरे चांगले स्वस्त मिळतात. तर माझं तर दिवसातून 3 ते 4 वेळा तर झेप्टो आणि ब्लिंकिट तर होतच असतं. हे पहा, अशा प्रकारे आपलं सांबर रेडी झालेलं आहे आणि इडली आपली खाण्यासाठी गेलेली आहे. काय नाही, आपण व्हिडिओ काढतो. सांबर मसाला.
काय अजून?
घे ना.
<laughs> तर अशा प्रकारे आलेलं आहे आपलं झेप्टोचं सामान. हे आहे रागी फ्लोर. दिघेंचं आमच्या जे डाएटचं पीठ आहे ते संपलेलं आहे. आहे नाचणीचं पीठ. हे आहेत कांदे. आता हे जे कांदे आहेत ना ते किती रुपयाचे आहेत, तर ते आहेत याच्यावरती दिलेलं आहे का पैसे? पैसे याच्यावरती काही पैसे दिलेले नाहीत, मला तर काही दिसत नाहीत. तर 29 रुपयाचे काहीतरी कांदे आहेत हे. आणि हा आहे सांबर मसाला आणि ही आहे कोथिंबीर. तर हे अशी कोथिंबीर मिळते आपल्याला, 12 रुपयाची कोथिंबीर आहे ही. तर अशा प्रकारे मी मागवलं होतं झेप्टोवरून सामान, तर तुम्ही पाहिलंच असेल. आणि इथं आलेले आहेत आमच्या मावशी, ह्या विमल मावशी आहेत. विमल मावशी हाय करा. तर या मावशी आमच्याकडे कधीपासून आहेत मावशी तुम्ही? जेव्हा अन्वी जन्मलीही नव्हती तेव्हापासूनच्या या मावशी आहेत आमच्या. विमल मावशी यांचं नाव आहे. आणि या फार छान मावशी आहेत. हा काय बरं तुमच्याबद्दल थोडं सांगा मावशी. या परभणी तिकडच्या आहेत आणि या खूप छान आहेत, नेचरला खूप शांत आहेत, मनमिळाऊ आहेत. आ जालना जिल्ह्यातल्या या मावशी आहेत.
जालना जिल्हा.
त्यांना शेगाव खूप जवळ आहे. त्या म्हणजे शेगावला नेहमी जातात, तर त्या सांगत असतात शेगावचं, तर त्याच्यापासून खूप जवळ आहे ना. आमच्या मावशी या ना अन्वी जन्माच्या आधीपासूनच्या या मावशी आहेत आमच्या. हे पहा, अशा प्रकारे आता इडली होत आहे. आणि आता आपला सांबर मसाला आला आहे. चला आपण आता ब्रेकफास्ट करूयात, का आता ब्रेकफास्ट करण्याची मी एकटीच राहिलेली आहे. फ्रेंड्स, तर आपलं सॅटर्डेला काम असतं. हे अशा प्रकारे पहा पाणी उकळत आहे. तर आता तुम्ही गेस करा हे पाणी कशासाठी उकळत आहे. मी लास्ट व्हिडिओ टाकला होता पहा, प्रत्येक वीकला माझं एक काम असतं. तर त्या वीकला काम हे असतं की काय असतं, तर काम असं असतं की आपल्याला करायचे आहेत बॉटल स्टेरलाइज. तर ऑफिसला आणि अन्वी स्कूलला ज्या बॉटल घेऊन जाते, आमचे मिस्टर दिघे आणि अन्वी जे स्कूलला बॉटल घेऊन जातात त्या बॉटल आपण स्टेरलाइज करतो. तर हे पहा अशा प्रकारे अशा दोन बॉटल आहेत. ही आहे छोटी बॉटल अन्वीची आणि ही आहे बॉटल मिस्टर दिघेंची. तर या बॉटलना आपण अशा स्टेरलाइज करतो. प्रत्येक आठवड्याला मी ह्या बॉटल अशा स्टेरलाइज करते. लास्ट व्हिडिओमध्ये पण तुम्हाला मी दाखवलं होतं. तर मी शेअर याच्यासाठी करते की तुम्हाला पण आयडिया होईल की तुमच्या मुलांची घरच्यांची हायजीन कशी ठेवायची ती. तर ह्या बॉटल ज्या आहेत ना त्या व्यवस्थित अशा पाणी ओतून घ्यायचं. आता हे पाणी उकळलेलं पाणी आहे, त्याच्यामुळे मी व्हिडिओ थोडा स्टॉप करते, पाणी उकळून घेते, वतून घेते, धुते आणि मग तुम्हाला मी दाखवते. तर फ्रेंड्स हे पहा, मग अशा प्रकारे ह्या दोन बॉटल अशा मी याच्यामध्ये पाणी उकळून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आता हे मी अशा बॉटल टाकलेल्या आहे ज्या उकळत्या पाण्यामध्येच करते. आमच्या ह्या मावशी, ह्या आहेत आमच्या सुनीता मावशी. तर सुनीता मावशी हाय करा. मी बऱ्याच वेळा तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवल्या आहेत मावशी, सुनीता मावशी. या सोलापूरच्या आहेत. सोलापूरच्या म्हणजे त्यांचं माहेर आहे आणि त्या प्रॉपर आहेत कर्नाटकामधल्या. तर कर्नाटकमध्ये त्यांचं सासर आहे. तर मावशी कसे आहात तुम्ही सगळे, हे कन्नडमध्ये म्हणा.
कन्नडमध्ये म्हणू.
हा हा.
कन्नडमध्ये?
हां, कसे आहात तुम्ही सगळेजण? हां.
बरे.
कसे आहात विचारा ना कन्नडमध्ये.
यांगेद्री.
यांगिद्री, यांगिद्री ना, यांगिद्री.
यांगे.
तर कन्नडचे कोणी व्ह्युअर्स असतील तर त्यांना कळेल की काय आहे.
आराम. आराम इद्री.
आमेद्री आणि
आराम.
आराम असे. तर अशा प्रकारे आहेत आमच्या सुनीता मावशी. सुनीता मावशी पण आहेत ना, जेव्हा कोविडमध्ये आमच्या विमल मावशी जेव्हा गेलते ना गावाला त्यावेळेपासून सुनीता मावशी येतात, मग त्या पोळ्या करतात. आता सुनीता मावशी पण बरीच वर्ष झालं आहे ना मावशी, तुम्ही 4-5 वर्ष झालं आता,
4-5 वर्ष.
4-5 वर्ष झालं सुनीता मावशी आहेत आमच्याकडे, कोविडपासूनच आहेत त्या. हे पहा, अशा प्रकारे आता ह्या बॉटल अशा स्टेरलाइज करून घेतल्या. आता ह्या ज्या बॉटल आहेत ना एकदम 100% काय झालेल्या आहेत, स्वच्छ असं म्हणायला काही हरकत नाही. का तर या काय आहेत, आता मी याला स्टेरलाइज केलेलं आहे, याच्या पाण्याने, याच्यात उकळलेलं पाणी पहा मी याच्यामध्ये टाकले, याच्यामध्ये टोपणं टाकलेले आहेत आणि आता 100% स्टेरलाइज बॉटल झालेत. आता याची फक्त झाकणं लावायचे आणि ह्या बॉटल ठेवून द्यायच्या. असं आठवड्यातून तुम्ही एकदा केलं ना तर तुमच्या मुलांच्या, नवऱ्याच्या, स्वतःच्या बॉटल ह्या स्वच्छ राहतील, छान राहतील. हे अशा प्रकारे करायचं. तर आता मी हे कुठे शिकलेली आहे हे सगळ्या गोष्टी, तर ना ह्या सगळ्या गोष्टी मी आहे ना, आमची अन्वी जेव्हा आजारी नव्हती, आमची अन्वी जेव्हा लहान होती, जन्मली होती नुकतीच, आणि ती जेव्हा स्टर्लिंग हॉस्पिटलला होते त्यावेळेस तिथं असं सगळं केलं जायचं स्टेरलाइज वगैरे. तर तिथून मी ह्या गोष्टी शिकलेली आहे आणि मी ह्या तुमच्यापर्यंत आता पोहोचत आहे की कसं तुमच्या बॉटल्सना स्टेरलाइज केलं पाहिजे मुलांच्या. आणि जेव्हा मी प्री स्कूलला शिकवायचे ना, टीच करायचे, तर तिथे ना मुलांच्या इतक्या घाणेरड्या घाणेरड्या बॉटल असायच्या आणि अगदी एज्युकेटेड त्यांची पॅरेंट्स असायची सगळी. अजूनही त्यांचे पॅरेंट्स खूप एज्युकेटेड, खूप चांगल्या जॉबला, वर्किंगला, ITमध्ये आहेत, पण त्या मुलांच्या डब्बा टिफिन आणि बॉटल जर तुम्ही पाहताल तर तुम्ही म्हणताल की त्यापेक्षा गावाकडची जी पॅरेंट्स असतात त्यांचे खरंच बॉटल, त्यांच्या मुलांचे बॉटल आणि टिफिन इतके स्वच्छ असतात आणि या मुलांचे बॉटल्स टिफिन इतके घाणेरडे की विचारू नका. आणि ते they are ते इतके एज्युकेटेड पॅरेंट्स असतात तरी पण ते त्यांच्या मुलांच्या बाबतीत इतका हलगर्जीपणा करतात. ते पाहून अगदी आपल्यालाही आश्चर्य वाटतं की कसे असे पॅरेंट्स असू शकतील. त्याच्यामुळे आपल्या मुलांच्या बॉटल आणि टिफिनकडे नेहमी आपण लक्ष दिलं पाहिजे की कुठे जर्म्स तर नाही लागले, कुठे घाण तर नाही लागली आणि कुठे काळं तर नाही लागलेलं वगैरे, असं ह्या सगळ्या गोष्टींकडे आपण लक्ष दिलं पाहिजे वेळोवेळी. आणि आपल्या मुलांच्या हायजीनच्या बाबतीतही आपण तेवढंच लक्ष दिलं पाहिजे. आणि मुलांच्या बाबतीत नाही तर घरच्यांच्या प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत आपण विशेषतः आपण टिफिन आणि बॉटल, आपण ताटामध्ये फक्त रात्री जेवतो पण आपण टिफिन आहे ना डेली घरी घेऊन जातो, ऑफिसमध्ये किंवा स्कूलला घेऊन जातो, त्याची स्वच्छता ठेवणं हे खूप गरजेचं आहे. त्याच्या कान्यामध्ये, कोपऱ्यामध्ये कुठे घाण आहे का टिफिनमध्ये, बॉटलमध्ये, ते लक्ष देणं खूप जास्त गरजेचं असतं.
भांडे पडले. तर आता हे माझं तुम्ही लेक्चर समजा किंवा काहीही समजा, पण हे खूप गरजेचं आहे. आणि आता मी डबाही घेतलेला आहे. आता हे जे पाणी आहे ना, मी या डबामध्ये पण धुवून घेणार, म्हणजे टिफिनही आपला स्टेरिलाइज होतं. तर आठवड्यातून एकदा हे काम करायला काही हरकत नाही तुम्हाला सगळ्यांना. तर पाहत राहा, स्टे ट्यून. हे पहा.